धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी 3.5 कोटीची जमीन हडपण्याचा आरोप देखील सारंगी महाजन यांनी केला आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. धनंजय मुंडेंची दहशत कमी करायला हवी असल्याचं सारंगी महाजन यांनी सांगितलं आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी 3.5 कोटीची जमीन हडपण्याचा आरोप देखील सारंगी महाजन यांनी केला आहे.
असं महाराष्ट्र शासनाला आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना असं निवेदन करीन आणि माझी तुमच्या माध्यमातून त्यांना अशी विनंती आहे, सांगणं आहे की त्यांनी ताबडतोब धनंजयकडून राजीनामा घ्यावा. मी तर म्हणते आमदारकी पण त्यांची रद्द करण्यात यावी. कलेक्टर त्याच्या घरी जातो, त्याचेच लोक, त्याच्याच हाताखालचे माणसं. तो गोविंद बालाजी मुंडे स्वतः मला सांगत होता, साहेबांकडे कलेक्टर येतात, साहेबांकडे रजिस्ट्रार येतो, साहेबांकडे SP येतात. हे तर मी नाही बघितलं, त्यांचेच लोक मला सांगतात. आणि DM आहे, DM king आहे, जे म्हणू ते इथे होतं. DMच्या शिवाय इथे जमीन विकल्या जात नाही सांगल्याशिवाय. मग माझ्या लक्षात आलं की त्यांनी माझ्या जमिनीमध्ये सुद्धा हस्तक्षेप केलेलाच आहे आणि याच्यात पंकजाचं पण मुखसंमती आहे. पंकजा पण काही अगदी फार धुतल्या तांदळासारखी नाही आहे, त्याच्यामुळे पंकजा तितकीच जबाबदार आहे. देवेंद्र फडणवीस आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यांनी मला खात्री दिलेली आहे की मी तुमचं काम करून देतो.
Bureau report, HN Network.